मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मागील 4 महिन्यांपासून डॉक्टर रमेश तारक हे विरोध करीत होते. त्यामुळे आज झुंजार छावाचे काही पदाधिकारी डॉक्टर रमेश तारक यांना भेटण्यासाठी गेले. त्यावेळी डॉक्टर रमेश तारक यांचा पहिले सत्कार करण्यात आला. त्यानंतर अचानक झुंजार छावाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डॉक्टर तारक यांच्या तोंडावरती काळे फासले. तसेच जरांगे पाटील यांच्या आंदोलनास विरोध करू नये अशी देखील ताकीद दिली.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही.
गद्दार.
जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इथून घरी वस्तू गेल्या.
कोणी कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र? हा, आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून.
कोणतं?
का बरं केलं? का बरं केलं?
हे बघ,
का बरं थांब, का बरं इकडे घरी नाही का बरं केलं असं?
गेले गेले.
का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदम क्लिअर उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं? हा, का बरं केलं असं?
का बरं केला? ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
हा हा, नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय ना, लक्षात ठेवा तुम्ही.
जातीच्या विरोधात गेलेलो नाही आम्ही.
हा, जातीच्या गेले तुम्ही आमच्या.
जाती हे बघ, जातीच्या विरोधात गेला.
हा.